नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे shubhammalap चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मुंबईला होतो, परत एकदा गावी आलेलो आहे आणि भात लावणी चालू झालेली आहे. तर या साईडला बघा आपला भाऊ टोपया बांधतो बैलांना. हा या साईडला राजा आहे, गबीर आहे, तांबाल आहे, सर्जे आहे आणि या साईडला घुंगरू आहे बघा. तर आज या चौघांना घ्यायची आहे नांगराना. तर या साईडचा बघा आपला भात लावून झालेला आहे बोरिंगच्या पाण्यावर आणि आजच फक्त पाऊस पडतोय.
भाकरी नाही भाजला?
भाकरी अजून भाजायला बाकी असता भात.
तुला सांगितलं भाकरी भाजून दे तुला.
तुला बोला घेऊन ये म्हणून यानं तुझं खाली तुझं चला बा सोडू सोडू ना
सोड.
चल.
तर मित्रांनो, आज आपल्या दोन नांगर धरायच्यात.
तुला बाहेर काढ.
चल तांबा
चल.
चल.
ना उभा राहा.
तर या साईडला बघा गवत एकदम मस्त झालाय, पूर्ण हिरवागार झालाय. आणि आपल्याला ह्या भातात न्यायची आहे नांगरायला. आपल्या वाड्याच्या साईडचा भात आहे तो नांगरून झालेला आहे, म्हणजे लावून झालेला आहे. आणि या साईडला गवत बघा.
दगडी टाकून ठेवली ते बांध खाली जा.
तुला चौकाच चाल.
गायना उठवत नाही मला. दगडाने किती पाली तुला ना तुझे तांबा तुझा.
आणि या साईडला गायींचा वाडा आहे, आपला वरचा वाडा. आणि त्या साईडला आपला खालचा वाडा आहे तो बघा. म्हणजे तिथं आपला बैल होता, त्यांना आता या शेतात नांगरा न्यायची आहे खाली. त्यासाठी मग रस्ता आहे, पण त्यासाठी भात लावला म्हणून तिथून त्या बैलाला आणलेली नाही, यासाठी न्यायची आहे. चल चल सर जा चल.
हो.
इकडे बांध कर. बस.
समोर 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 समोर.
इकडे. इकडे वर ये. इकडे वर ये. इकडे वर ये. इकडे वर ये. इकडे वर बांधे. इकडे बांधे. इकडे वर बांधे. इकडे वर जा. एक नशा. एक नशा पुढं. हे पुढं. यात नाही. यात नाही. यात नशा. अजून घे. अजून. अशी घे. हे अशी. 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 तू आलू लगे बैल तुझ्या आयला ढासत मोठं मोठं.
हे
मोठं मोठं. एवढं. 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 एवढं.
तर मित्रांनो, या साईडला ह्या चोंड्यात पाणी आहे आणि हाच पाणी आता हा चोंडा लावासाठी घ्यायचा आहे. तर हा बाकी शेत दिसतंय तर सर्व बॉरिंगनी लावला आहे, बॉरिंगच्या पाण्यात. हे पाऊस का पडत नव्हता 7-8 दिवस, त्यामुळे बॉरिंगच्या पाण्यात लावलं आहे शेत. आणि या साईडला बघा बाकीच्यांनी सर्व लावायच्यात आणि आपल्या इथलं लावून झालं बॉरिंगच्या पाण्यात. तर आज सकाळी पाऊस पडत होता, त्याच्यानं सर्व एवढा पाणी तुंबलं आहे. हो का मित्रांनो, दाडसा होता म्हणजे इथं आवण लावलेला भाताचा, तोच खणून इथं लावलेला आहे. मित्रांनो, आता चोंडा एक फोडीचा तास होईल, अजून एक तास होईल, त्यानंतर चिखल होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बऱ्याच जणांचा कमेंट होता की बाबा तू व्हिडिओ काय नाही टाकत, व्हिडिओ काय नाही टाकत. फायनली मित्रांनो व्हिडिओ येतात आपल्या यूट्यूब चॅनलवर. साईडला बघा मित्रांनो, आपला आव्हान ठेवलेला आहे पाण्यात धुवून आणि नंतर हा लावला तिथे चोंड्यात. आणि अशा प्रकारे साईडून राहिला असं तो भाग कुदलतात. आणि या साईडला बघा आव्हान खणतात आणि आपला बैल इथे उभा आहेत.
जा पुढं. जा पुढं.
तो घे, तो घे, बारा खाली नेल.
तुम्हाला का खबर?
खाली खाली खाली.
अशा प्रकारे मित्रांनो भात खणतात. दाखव काकू जरा खाणं.
असं खणतात, असं असं असं. असं खणतात.
अवकाश आहे बा. हा.
दोघांना कशाला ते हसत नाही, आरामात जायचं तो कट खांद्यानं तकलीफ येतो.
तर या साईडला बघा आपला हा चोंडा लावून झालेला आहे आता. आणि ह्या चोंड्याला आता बॉरिंगचा पाणी सोडलेला आहे, कारण पाऊस आता गेला आहे. हा बॉरिंगचा पाणी सोडलेला आहे बघा. ह्याला आमच्याकडे टोके बोलतात बघा. नांगराच्या वर घातला जातो. या साईडला बघा इकडं कालच एक इसाड तोडलं नाही. हा बघा. आणि परवाच्या दिवशी एक इसाड तोडलं. तर मित्रांनो ह्याच्या खाली जमिनीच्या खाली मध्ये मध्ये दगडे आहेत, त्या दगड्या नांगर लागला का नांगर तुटतो मग इसाड. हा बघा.
या साईडला बोरिंगचं पाणी सोडलेलं आहे. आणि हा पाऊस लागत नाही म्हणून सर्वांची भातं लावायची बाकी आहेत अजून. हे बघा, आपल्याकडे बॉलिंगचं पाणी आहे म्हणून आपण लावतोय. हे बघा. पाऊस आलाय जरा, 2 मिनिटं येतो आणि परत जातो. हे बघा. पाऊस आला तर जरा बरा होईल, चिखल जरा लवकर होईल. सर्व घाई झाली, पाऊस अचानक येतो आणि अचानक जातोय, जोरातच आलाय. हा बघा, परत गेला. हा बघा, मध्ये येतोय मध्ये जातोय.
काय इकडं?
चल तुम्ही या साईडला बघा, काकू आणि काका नांगर धरतात. हे बघा.
काय माहिती कुठला तास दिसतोय का नाही.
समोर समोर पुढे.
आता माहिती पडला ना कसा चालायचा तो. वर वर चढवायचा, वरती डांगर वर चढवायचा.
सोडा.
आणि मित्रांनो, ह्यांना पण बांधून घेऊया. तर मित्रांनो, या साईडला बघा नाचणी लावली आहे, भेंड्या वगैरे आहेत आतमध्ये. आणि या साईडला भाजी लावली आहे,
मिरच्या.
भाजी आहे.
मिरच्या.
बघा या. आणि या साईडला गुंजवल आहे आणि या कारल्याचं झाड आहे आणि वरती बघा नेट लावलेलं आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इथंच संपूया. जर व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा.